वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा 38वा दीक्षांत समारंभ राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती माननीय CP Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या महत्त्वपूर्ण सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे कृषी मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब सहभागी राहिलेत. यावेळी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना पदव्या बहाल करण्यात आल्या, तसेच नवीन पदव्युत्तर मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन देखील करण्यात आले. कृषी शिक्षणात गुणवत्ता, संशोधन आणि नवाचाराचा वारसा वृद्धिंगत करणाऱ्या या विद्यापीठाच्या कार्याची दखल घेऊन शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला सक्षम करणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.